बघा, एक शंकू आणि एका गोलाची त्रिज्या आणि घनफळ एक समान आहेत, तर गोलाचे व्यास आणि उंचीची गुणोत्तर काय असतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न विचारण्या अगोदर विनंती अशी, प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर मांडा, प्रश्न लगेच सापडतो. वाघ सर गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही विचारता त्यातले अराउंड 60%च्या वरी प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. असं केल्यानं थोडीशी माझी दगदग वाचते. ही विनंती, आदेश वजा विनंती, लेकरांनो लक्ष द्या. प्रश्न, एक शंकू आणि एका गोलाची कॉमा काय तर त्रिज्या आणि घनफळ एक समान आहेत, गोलाचे व्यास आणि उंचीची गुणोत्तर काय असतील? व्यास आणि उंची म्हणजे अनुक्रमे वर्तुळ आणि शंकू असा अर्थ. म्हणून करायचं काय, वर्तुळाचं घनफळ बराबर इथं मांडायचं शंकूचं घनफळ, इथं त्रिज्या आणि घनफळ एक समान. घनफळ शंकूचं काढायचं किंवा वर्तुळाचं काढायचं. काढत असताना त्रिज्या ही त्याच्यामध्ये समाविष्ट असतेच सूत्रामध्ये, म्हणून हे वर्तुळाचं शंकूचं घनफळ असं भागीला स्वरूपात मांडा. याला गुणोत्तर स्वरूपात मांडणी असं सुद्धा म्हणतात. आपल्याला इथं गुणोत्तरच विचारले, लक्षात. आता वर्तुळाचं घनफळ काय सर, तर 4/3 पाय आर क्यूब, आणि इकडं शंकूचं तर 1/3 पाय आर वर्ग एच. आता सारख्या असलेल्या बाबी कोणत्या, याच्यामध्ये पाय आर वर्ग, इथं सुद्धा पाय आर वर्ग सन्निहित आहे, इन्व्हॉल्व आहे, समाविष्ट आहे. पाय आर वर्ग, पाय आर वर्ग खलास होते, मात्र इथे एक आर राहते. ही गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल. मग इथं 4/3 सोबत आर एकटा याच्यातला राहिलेला, इथं बराबर चिन्ह 1/3 सोबत इकडे एच राहिलेला.
कोणतीच संख्या, कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतोच. त्या गोष्टीचा विचार करता हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशा अंशाचा छेदाछेदाचा होतो, म्हणून हे आर 4 सोबत गुणिला अर्थ 4 आर आणि 3 1 3, इकडं बराबर चिन्ह एच गुणिला 1, याचा अर्थ 1 एच, नुसते एच मांडा, अर्थ तोच, 3 1 3. आता या आर कडे येताना हे एच भागीला स्वरूपात समोर लेकरांनो या 3 सोबत हे अंशस्थानी असलेले 4 गुणिला हे छेदस्थानी 3 आता अंशस्थानी का मांडायचे याचा उलगडा असा, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. इथं आर छेदस्थानी एच का घेतले, एच अंशस्थानी आहेत, परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी. मग आता इथं लेकरांनो एक गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल की 3 1 3 3 1 3 1 1 न हा असा भाग गेला, याचा अर्थ आर छेदस्थानी एच बराबर काय हो तर 1/4. म्हणजे त्या वर्तुळ आणि शंकूच्या त्रिज्या आणि उंचीचं गुणोत्तर 1:4 सापडलं. आम्हाला व्यास आणि उंचीचं विचारलं सर. व्यास म्हणजे डायमीटर, हा व्यास त्रिज्येच्या दुप्पट असतो. मग त्रिज्येचं जर गुणोत्तर 1 आहे, लक्षात घ्या वाटल्यास इथं लिहितो, व्यास बराबर आर गुणिला 2, व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. याचा अर्थ असा, त्रिज्या जर 1 गुणोत्तर स्वरूपात तर व्यास किती हो, 1ची दुप्पट, या व्यासचं गुणोत्तर 2 येणार. या व्याससाठी इथं मी डी मांडतो, छेदस्थानी एच. आता इथं डीच्या ठिकाणी गुणोत्तर 2 का आलं त्याचं निरूपण इथं सांगितलं, लक्षात घ्या. आणि एच, एच काय आहे 4, याला तुम्ही संक्षिप्त रूप द्या, बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजे डी एच यांचं गुणोत्तर काय हो सर, इकडं मांडतो डी आणि एच यांचं गुणोत्तर काय तर 1/2. याचा अर्थ असा 1:2, डी आणि एच व्यास आणि उंची यांचं गुणोत्तर काय सर तर 1:2. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल.
गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. दररोज आम्ही असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो. याचं कारण गणित हा विषय सरावाशिवाय थोडा बलदंड पहिलवान वाटतो आणि तो पहिलवान आम्ही पाडल्याशिवाय कुस्तीमध्ये मलपटू बनत नाही. लक्षात घ्या, हिंद केसरी आमच्या डोक्यावर लागत नाही. त्या नात्यानं हा सराव आम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्नांचा सराव करतो. तुमच्या हितापोटी, काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. शंकूचे घनफळ, वर्तुळाचे घनफळ ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.